रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे जिवलग मित्र सुशीलदादा मोझर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अमीर मुजावर मित्र समूह, तनवीर शेख मित्र समूह यांच्या वतीने साताऱ्यातील पिरवाडी भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना शालेय उपयोगी वस्तू तसेच एहसास शाळेमध्ये फळ वाटप करण्यात आले. तसेच शाहूपुरीमधील भैरोबा मंदिरा परिसरात शंभर झाडांचे वृक्षारोपण करून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला.
तर ते सर्व विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचं वाटप करणार आहेत आणि त्यांचा वाढदिवस ऍक्च्युली उद्या आहे, पण आमच्या परीक्षा असल्यामुळे उद- सहा, सात आणि आठ ह्या तीन दिवस परीक्षा आहेत, त्यामुळे त्यांनी हा कार्यक्रम एक दिवस आधी घेतला, त्याबद्दल त्यांचे मी खूप आभारी आहे. आणि अ, शाळेच्या वतीने मी सर्वांचे आभार मानते. त्यानिमित्ताने का होईना गावातील एवढ्या व्यक्ती, माजी विद्यार्थी वगैरे यांनी आपल्या शाळेला भेट दिली.
जय शिवराय. आज या ठिकाणी जिल्हा प्राथमिक अ, शाळा पिरवाडी या ठिकाणी सुशीलदादा मोजर उदयनराजे यांचे जिवलग मित्र यांच्या वाढदिवसानिमित्त आपण अं, आमिरभाई यांनी अ, चांगल्या उपक्रम केलेला आहे आणि तन्वीरभाई आपले मित्र या मिळून यांनी जो उपक्रम केलेला आहे अतिशय चांगला आहे. आणि दादांचा वाढदिवस आज दादा बाहेर असल्यामुळे आज जे अ, दादांचे जे कट्टर समर्थक आपण म्हणतो यांनी आज चांगल्या उपक्रम राबवलेला आहे आणि आपल्या शाळेला शालेय वाटप करणार आहे. तर माझं सर्वांना म्हणणं आहे की आपण बी अ, लहान मुलांकडे विचारात करून म्हणजे लहान मुलांना जे काय लागतंय, आज आमच्या दोन शाळा आहेत, त्या शाळेमध्ये अ, एवढी गरीब परिस्थिती आहे की त्या शाळेत स्कॉलरशिपला बी अ, मुलांना पैसे भरायला फी नाही. पण नक्कीच आम्ही अ, आता त्यांच्या सहकार्याला आम्ही सांगणार आहोत आणि त्या शाळेला बी आम्ही भेट देऊ. जसं आज अ, हे आमिरभाई मित्रसमूह यांनी जे केलेलं आहे आणि तन्वीरभाईंनी की शालेय वाटप केलेलं आहे, परंतु दादांना त्यांनी हे बी सांग माझं असं म्हणणं आहे की ज्या शाळेमध्ये स्कॉलरशिप नाही, म्हणजे जे पंधरा मुलं आहेत अतिशय गरीब आहेत, यांना बी त्यांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करीन. आणि असंच यांनी कार्यक्रम वर्षानुवर्ष जर राबवत राहिला तर नक्कीच सातारा शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जे मुलांना लागत आहे शाळेमध्ये तर अशा ठिकाणी अ, मदत केली पाहिजे, शंभर टक्के केली पाहिजे. तर अ, सुशील दादांच्या वाढदिवसांना मी शुभेच्छा देतो उद्या आणि आपण वाटप करूया.
रक्षक प्रतिष्ठान या निमित्तानं सुशीलदादा मोजर यांचा वाढदिवसानिमित्तानं शालेय वाटप करतोय आपण पिरवाडीत सर्व विद्यार्थ्यांना.
बसा.
एक नाही असं म्हणतात.
हा, बस, असो असो असो.
हा सगळ्यात बेस्ट फोटो आहे हा.
हा, बरोबर.
आहे. असेच तुमचे मुलांवरचे प्रेम, मार्गदर्शन कायमस्वरूपी आमच्या बालघराला लाभत राहो अशी आशा व्यक्त करते आणि इथेच कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.